श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थांची लीला खूप अपरंपार आहे. ज्या भक्ताने स्वामींची भक्ती केली आणि त्या भक्ताने केलेली भक्ती ही स्वामींपर्यंत ज्यावेळेस पोहोचत असते त्यावेळेस त्या भक्ताला अनुभव हे नक्कीच येत असतात. मग त्या भक्ताला अशा वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येत असतात की कधी कधी त्या भक्ताचा त्या अनुभवावरती विश्वास सुद्धा बसत नाही की एवढा भयानक, काहींना तर एवढे भयानक अनुभव येत असतात तर काहींचे अनुभव हे मन हेलावणारे असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि असे हे ब्रह्मांड नायक की त्यांच्या इच्छेशिवाय झाडाचं पान देखील हलू शकत नाही. मग हे ब्रह्मांड नायकाची जर तुमच्यावर कृपा होत असेल तर तुम्हीच विचार करा की खरोखरच तुम्ही किती भाग्यवान आहात. आणि ज्या भक्तावरती श्री स्वामी समर्थांची कृपा होते त्या भक्ताला त्याच्या आयुष्यामध्ये कधीही कशाचीही गरज लागत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, साक्षात श्री स्वामी समर्थ त्या भक्ताच्या पाठीशी असतात. मग कधी कधी असं होत असतं की स्वामींची भक्ती निस्वार्थपणे जर एखादा भक्त करत असेल तर त्या भक्ताने जर दुसऱ्या एखाद्यासाठी जर प्रार्थना केली की त्या व्यक्तीला बरं वाटू द्या किंवा त्या व्यक्तीच्या अडचणी, दुःख, संकटे दूर होऊ द्या, तरी देखील ते श्री स्वामी समर्थ त्या भक्तांची इच्छा पूर्ण करत असतात. आणि जो भक्त आहे आणि त्या भक्ताने दुसऱ्यासाठी मागितलेला आहे तरी देखील त्या भक्ताची इच्छा पूर्ण केली जाते, कारण त्या भक्ताने केलेली भक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये स्वामी त्यावरती प्रसन्न असतात. त्यामुळे स्वामी स्वामींना जो कोणी भक्त एखाद्या दुसऱ्यासाठी जरी एखादी एखादी गोष्ट मागत असेल तर स्वामी त्या भक्ताला नक्कीच देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव देखील मी तुम्हाला जो सांगणार आहे तो नेमका अशाच पद्धतीने आहे. तर हा अनुभव आहे तो कोल्हापूर शेजारी असणारे तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या एका गावामधील एका ताई आणि दादांची. आणि ते ताई आणि दादा हे पूर्वीपासून श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असत. त्यांना ते दोघेही पती पत्नी स्वामींचे खूप मोठे भक्त होते. घरामध्ये त्यांच्या त्यांची मुलं ते घरामध्ये सर्वजण स्वामींची भक्ती करत असत. परंतु एके दिवशी झालं असं की त्या दादांचा जो चुलत भाऊ आहे आणि ताईंचा जो चुलत दीर आहे त्या त्यांच्या घरामध्ये एवढ्या अडचणी होत्या, एवढ्या दुःख होते, एवढी संकटे होते, परंतु ते दादा कोणत्याही प्रकारे कोणत्याही देवाची सेवा वगैरे काहीही करत नव्हते.
आणि घरामध्ये अडचणी, दुःख, संकटे एवढी वाढत गेली, एवढी वाढत गेली की त्यांना जसं एखाद्याला वाटतं की खूप त्रास झाल्यानंतर आपली संकटे संपतच नाहीत, तर त्यावेळेस एकच पर्याय दिसतो, तो म्हणजे मृत्यूचा. म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की ज्यांची सहनशीलता खूप कमी आहे, की खूप त्रास सहन केलेला आहे आणि आता मला असं वाटत आहे की मी पटकन मरून जावं किंवा मी आता मृत्यूला जवळ करावं. ज्या लोकांना असं वाटतं ती लोक सहजपणे आपल्या जे आयुष्यामध्ये एवढी कंटाळलेले असतात की ते सहज मृत्यूला जवळ करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताई आणि दादांचा जो चुलत भाऊ होता, म्हणजे दादांचा जो चुलत भाऊ होता, त्यांना देखील असंच वाटलं की आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहे, खूप संकटे आहेत, खूप अडचणी आहेत आणि एवढ्या अडचणी आहेत की ते संपायचं नावच घेत नाहीत. मग आता आपण एकच पर्याय करूया आणि तो म्हणजे आता आपण स्वतःला संपून टाकूया. आता त्या दादांनी काय केलं की जसं स्वतः विचार केला होता त्या पद्धतीनेच त्यांनी त्यांच्या घरामध्ये असणारं एक औषध जे शेतीवरती किंवा पिकांवरती फवारण्यासाठी आणलं जातं, ते औषधाची पूर्ण बॉटल त्यांनी पिऊन टाकली. आता ज्यावेळेस ती बॉटल त्यांनी स्वतः पूर्ण पेले त्यावेळेस ते तो डोस आहे तो खूप ओव्हर झाला, त्यांना सहन होईना असा झाला आणि त्यानंतर त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं आणि दवाखान्यात नेल्यानंतर त्यांना तिथून कोल्हापूरला नेलं आणि तिथे नेल्यानंतर डॉक्टरांनी खूप उपचार केला. तिथून त्यांना पुढे पाठवण्यात आलं, परंतु तेथे देखील त्यांच्या उपचार करण्यात आला, परंतु दोन्हीही डॉक्टरांनी हात टेकले आणि डॉक्टर म्हणाले की आता आम्ही काहीही करू शकत नाही. त्या दादांना पुण्यामध्ये ॲडमिट केलेलं होतं, परंतु डॉक्टरांनी सांगितलं की आता आम्ही यावरती काहीही करू शकत नाही, आम्ही तुमच्या पेशंटला वाचवू शकत नाही. तुमच्या पेशंटने औषधाचा ओव्हरडोस झाला असल्यामुळे त्यांची जी शरीरामध्ये असणारी प्रतिकारशक्ती ही पूर्णपणे संपलेली आहे. आणि आता त्या दादांना सांगितलं की तुमचा जो चुलत भाऊ आहे तो आता पूर्णपणे संपणार आहे, म्हणजे आता तो मृत्युमुखी पडणार आहे, म्हणजे सर्व काही संपलेलं आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि त्याबरोबरच हे देखील सांगितलं की आता जगाच्या कोणत्याही डॉक्टरकडे तुम्ही जर नेलं, कोणत्याही डॉक्टरांकडे जर तुम्हाला वाटलं की या डॉक्टरांकडून काही ट्रीटमेंट होईना, दुसऱ्या कोणत्याही डॉक्टरांकडे न्यावं लागेल, न्यावं का, तर त्यावेळेस तुम्ही जगातील जगाच्या पाठीमध्ये असणारा कोणताही डॉक्टर तुमच्या या पेशंटला वाचवू शकणार नाही, आता पूर्णपणे संपलेला आहे. त्यावेळेस डॉक्टरांनी देखील हात टेकले आणि त्यावेळेस ते दा ताई आणि दादा ते दोघेही श्री स्वामी समर्थांचे खूप पूर्वीपासूनचे भक्त होते आणि ते ताई आणि दादा स्वामींची खूप पूर्वीपासून भक्ती करत होते, परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी स्वामींना कधीच काहीही मागितलेलं नसतं.
मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ असे आहेत की त्यांना त्यांच्या भक्तांच्या मनामध्ये काय चाललेलं असतं हे लगेचच समजत असतं. श्री स्वामी समर्थांना कधीही कोणतीही गोष्ट मागायची गरज नसते. स्वामींना माहीत असतं की आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे आणि नेमकं त्याच वेळेस स्वामी हे नक्कीच देत असतात. कधी कधी एखादा भक्त एखादी गोष्ट खूप हट्टाने मागत असतो, परंतु तरी देखील खूप सेवा करून देखील त्या भक्ताला एखादी गोष्ट मिळत नसते. तर तिथे स्वामींना माहीत असतं की आपल्या या भक्तासाठी हे योग्य नाही, हे जर मी आता दिलं तर पुढे याला या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे श्री स्वामी समर्थ ती गोष्ट त्या भक्ताला देत नाहीत. आणि नेमकं याच पद्धतीने श्री स्वामी समर्थांना माहीत असतं की आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. आणि त्यामुळे त्या दादा आणि ताईंना सर्व काही वेळेवर मिळत गेलं. त्याबरोबरच त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी, दुःख, संकटे ही अजिबात सुद्धा येत नव्हती. ते गुण्या गोविंदाने राहत होते. परंतु त्यांच्या घरामध्ये वेगळं एकच गोष्ट अशी घडली की त्या दादांचा जो चुलत भाऊ होता त्यांनी विष प्यायलेले होते. आणि त्या दादांना असं वाटलं की याचा जो सुखी संसार आहे, याच्या घरामध्ये याची पत्नी आहे, छोटी छोटी मुलं आहेत, आता याचं काय होईल असं त्या दादांना वाटलं. आणि त्याचप्रमाणे जसं दादांना वाटलं त्याप्रमाणेच दादांनी देखील श्री स्वामी समर्थांना साकडं घातलं आणि श्री स्वामी समर्थांची धाव घेतली. श्री स्वामी समर्थांना म्हणाले की श्री स्वामी समर्थ, तुम्ही या ब्रह्मांडाचे नायक आहात, तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही एखाद्याला तारू देखील शकता आणि एखाद्याच्या आयुष्यामध्ये सर्व काही तुम्ही सगळे सरळ किंवा चांगले करू शकता. तर तुम्हीच एकमेव असे आहात की माझ्या या चुलत भावाला तुम्ही वाचवू शकता. आणि त्यावेळेस त्या दादांनी श्री स्वामी समर्थांना नवस केला की मी इथून माझ्या घरापासून अक्कलकोटपर्यंत मी पायी पायी म्हणजे चालत अक्कलकोटला येईन आणि तिथे आल्यानंतर मी तुमचं दर्शन घेईन. म्हणजे मी अक्कलकोटला ज्यावेळेस तुमच्या दर्शनासाठी येईल त्यावेळेस मी चालत तुमच्या दर्शनासाठी येईल. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थांना त्या दादांनी नवस केला. आणि काय आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते पुण्यामध्ये असणारे त्यांचे चुलत भाऊ हे ये कोणत्याही कोणत्याही वेगळे ट्रीटमेंट शिवाय आपोआपच त्यांच्या शरीरामध्ये सुधार होऊ लागला. आणि डॉक्टर देखील आश्चर्यचकित झाले की हा व्यक्ती हा पूर्ण संपत आलेला आहे आणि हा व्यक्ती पूर्ण संपण्याच्या मार्गावरती होता, याच्यावरती कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट काम करत नव्हती, हा व्यक्ती आपोआपच मनानेच कस काय चांगला होऊ लागला.
त्यावेळेस डॉक्टरांना देखील खूप आश्चर्य वाटलं आणि त्यानंतर ते दादा हळूहळू खूप चांगले आणि चांगले चांगले होत गेले. आणि आता ते दादा ज्यावेळेस दोन महिन्याचे झाले त्यावेळेस ते एकदम नॉर्मल आपल्यासारखे, म्हणजे त्यांना कधी अशा पद्धतीने ते ॲडमिट होते किंवा त्यांना कोणत्याही प्रकारे त्यांच्या शरीरामध्ये बाधा अजून सुद्धा जाणवत नाही आणि ते पूर्णपणे ठणठणीत एकही गोळी न खाता ते पूर्णपणे नॉर्मल दादा झाले. मित्र आणि मैत्रिणींनो, इथे जिंकला तो विश्वास. ज्या दादा आणि ताईंनी श्री स्वामी समर्थांवरती मनापासून विश्वास ठेवला होता, तिथे त्यांना वाटत होतं की श्री स्वामी समर्थच आहेत की ते या दादाला वाचवू शकतात. कारण या जगामध्ये अशी देखील लोक आहेत की त्यांचं स्वतःच्या नात्यांजवळचं जरी नातं असलं, म्हणजे घरातील घरात असणारी लोक सुद्धा एकमेकांसाठी एवढं करत नाहीत, परंतु ते ताई आणि दादा त्यांनी त्यांच्या चुलत भावासाठी आणि त्या ताईंच्या चुलत दिरासाठी त्यांनी स्वामींना नवस केला आणि स्वामी देखील त्यांच्या हाकेला धावून आले आणि त्या दादांना एकदम ठणठणीत बरं केलं. जणू काही एखाद्या नॉर्मल माणसासारखा आता त्या दादांना कोणत्याही प्रकारे त्रास वगैरे काहीही होत नाही. तर ते दादा पूर्णपणे नॉर्मल झाले आणि त्यानंतर त्या दादांनी स्वतः केलेला नवस अक्कलकोटला जाऊन फेडला आणि ते अक्कलकोटला अशा पद्धतीने चालत गेले, म्हणजे कोल्हापूरपासून पस्तीस किलोमीटर अंतरापासून ते दिवसभर चालायचे आणि संध्याकाळी कुठेतरी आराम करायचे आणि त्यानंतर ते दिवसभर चालायचे. अशा पद्धतीने चालत चालत त्यांनी अक्कलकोटपर्यंत ते गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि तो नवस पूर्ण केला. आता असं असतं की एखादा व्यक्ती जो जीवाला खूप कंटाळलेला असतो तो व्यक्ती पुन्हा आत्महत्या करणार नाही असे पूर्णपणे गॅरंटी देऊ शकत नाही. तर नेमकं याच पद्धतीने त्या दादांच्या मनामध्ये देखील राहून राहून सारखा विचार यायचा की आपण आपलं आयुष्य संपवून टाकावं, आपलं कोणत्याही प्रकारे आपल्या या आयुष्याचा उपयोग नाही, कारण आपल्या या आयुष्यामध्ये खूप लोकांना त्रास होत आहे, त्याचबरोबर माझ्या अडचणी अजिबात सुद्धा कमी होत नाहीत. तर त्यावेळेस त्या ताई आणि दादांनी त्या दादांना सांगितलं, जे विष पिलेले दादा होते त्या दादांना सांगितलं की तुम्ही गुरुचरित्राचे चौदावा आणि अध्याय अठरावा अध्याय दररोज पठण करा. आणि त्यावेळेस त्या दादांना सांगितल्यानंतर त्या दादांना देखील असं वाटलं की आपला जीव या दोघांमुळेच वाचलेला आहे. नेमकं त्या दादांना देखील असं वाटलं की आपला जो जीव वाचलेला आहे तो फक्त आणि फक्त या ताई आणि दादांमुळेच वाचलेला आहे. त्यामुळे त्यांनी देखील ठरवलं की या दोघांनी मिळून मला सांगितलं की गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करा, म्हणजे तुमच्या मनामध्ये पुन्हा असले विचार येणार नाहीत. आणि सांगितल्याप्रमाणे त्या दादांनी देखील ऐकलं आणि तेव्हापासून त्या दादांनी गुरुचरित्रामधील चौदावा आणि अठरावा अध्याय दररोज वाचायला सुरुवात केली. आणि त्यानंतर हळूहळू ते ते दोन्ही अध्याय दररोज वाचन करू लागले पठण करू लागले आणि तेव्हा त्यांच्या मनामध्ये देखील एक पॉझिटिव्ह विचार येऊ लागले आणि त्यावेळेस ते स्वतः पुन्हा म्हणू लागले की आयुष्य म्हणजे या आयुष्याचा अर्थच असा असतो की ते आयुष्य जगायचं असतं. संपवून कोणाच्याही पाठीमागचे कर्म त्यांची पिछा सोडत नसतात. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोणताही जर तुम्ही एखादा घाई गडबडीमध्ये एखादा निर्णय घेतला असेल तर त्यावेळेस तो निर्णय हा प्रत्येक वेळी योग्य असतो असे नसते. त्या दादांनी दररोज गुरुचरित्रामध्ये चौदावा आणि अठरा अध्याय पठण करायला सुरुवात केली आणि तेव्हापासून त्या दादांना देखील खूप बरं वाटू लागलं. मनामध्ये असणारे जे वाईट विचार येत होते, जे स्वतःला संपवण्याचे, ते देखील हळूहळू बंद झाले आणि ते देखील आता काही लोकांना सांगू लागले की आयुष्य हे जगणं हा आयुष्याचा अर्थ असतो, मरणं हे आयुष्याचा कोणत्याही प्रकारे उपाय नाही. आयुष्य जगतानाच नेहमी अडचणी, दुःख, संकटे ही येत असतात, परंतु त्याला तोंड देत देत, त्याला पूर्णपणे हिमतीने तोंड देत देत आयुष्य जगणे म्हणजे जीवन असते. कोणत्याही प्रकारे मरण पत्करणे किंवा मरणाला मिठी मारणे हे योग्य नसते. कारण तुम्ही कधीही कोणत्याही एखाद्या गोष्टीचा खूप त्रास होतोय म्हणून जर मृत्यूला जवळ करायचं म्हटलं तर ते योग्य नाही. कारण काही कर्माचे भोग असतात, ते भोगूनच संपवायचे असतात. कधी कधी खूप त्रास होतोय, कधी कधी खूप अडचणी जास्त येत आहेत म्हणून जर आयुष्य संपवायला गेला तर त्याचा कोणत्याही प्रकारे उपयोग होत नसतो. कारण आता जरी आयुष्य तुम्ही संपवलेलं असलं तरी कर्माचे भोग हे पिछा सोडत नसतात, ते दुसऱ्या जन्मी तुम्हाला त्याच्या दुप्पट त्रास द्यायला येत असतात. त्यामुळे आयुष्यामध्ये जे काही आहे ते आनंदाने स्वीकार करायचा आहे आणि ज्यावेळेस खूप त्रास होत असेल त्यावेळेस जास्त सेवा करायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जेवढे भोग आहेत तेवढे भोग माझ्याकडून भोगून घ्या, परंतु मला तुम्ही कधीही एकटं सोडू नका, तुम्ही सदैव माझ्या बरोबर राहा. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे स्वामींना कधीही कोणतीही गोष्ट हट्टाने मागायची नाही, कारण श्री स्वामी समर्थांना माहीत असतं आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे आणि नेमकं याच पद्धतीने स्वामी हे आपल्या भक्ताला देत असतात. त्यामुळे त्यानंतर त्या ताई आणि दादांनी त्यांचा नवस फेडला आणि त्यानंतर ते दादा जे विष पिलेले दादा होते त्यांच्या आयुष्यामध्ये देखील नंतर हळूहळू बदल होत गेला आणि ते दादा देखील पुन्हा श्री स्वामी समर्थांचे भक्त झाले. त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही देवांना देव त्यांच्या आयुष्यामध्ये नव्हते, त्या म्हणजेच ते कोणत्याही देवाला मानत वगैरे नव्हते आणि तेव्हापासून ते श्री स्वामी समर्थांना मानायला लागले आणि त्या तेव्हापासून त्यांचा देखील स्वामींवरती विश्वास बसला आणि ते देखील स्वामी भक्त झाले. त्यांच्या घरामध्ये देखील स्वामींची सेवा पुन्हा चालू झाली आणि त्यानंतर ते दादांना देखील मनामध्ये खूप इच्छा निर्माण झाली की आपण देखील अक्कलकोटला जावं, स्वामींचं दर्शन घ्यावं आणि नेमकं याच पद्धतीने ते देखील अक्कलकोटला जाऊन आले. नंतर अशा पद्धतीने त्या दादांच्या आयुष्यामध्ये देखील चमत्कार झाला. त्या दादांनी कधीही स्वामींची सेवा केली नव्हती, म्हणजेच त्या दादांना कधीही कोणत्याही देवावर विश्वास नव्हता, तरी देखील स्वामींनी त्यांना त्या मृत्यूच्या दारातून परत आणलं, जिथे डॉक्टरांनी देखील हात टेकले होते की काहीही होऊ शकणार नाही, या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आता कोणतंही हॉस्पिटल किंवा कोणीही काहीही करू शकत नाही. त्यावेळेस डॉक्टर देखील म्हणाले की तुमच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त देवानेच चमत्कार केलेला आहे, कारण तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही ट्रीटमेंट काम करत नव्हती, तर इथे फक्त आणि फक्त ईश्वराचा चमत्कारच झालेला आहे आणि त्यामुळेच तुम्हाला जीवनदान मिळालेलं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे तुम्ही विश्वासाने ईश्वराला एखादी गोष्ट मागत असता किंवा जिथे विश्वासाने तुम्ही देवाला एखादी गोष्ट मागत असता, त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस एखादी गोष्ट मागता त्या अगोदर ईश्वरावर भक्ती करणे खूप गरजेचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आता माणसाची वृत्ती कशी आहे की मी तुम्हाला हे देतो, मला हे दे, म्हणजे अशा पद्धतीचा देवाला जरी एखाद्या गोष्टीचा नवस करायचा असतो, म्हणजे बघा तो नवस नवस देवाला करतात की मला हे दे, मी तुला हे देतो, म्हणजे अशा पद्धतीने. म्हणजे आताची वृत्ती कशी आहे की देवाला मग काहीतरी द्यायचं आणि देवाकडून काहीतरी घ्यायचं, तर ते अयोग्य आहे. त्या ताई आणि दादांनी अगोदर श्री स्वामी समर्थांची सेवा केली आणि त्यानंतर त्यांनी ईश्वराला श्री स्वामी समर्थांना त्या चुलत दिरासाठी, त्या ताईंच्या चुलत दिरासाठी आणि त्या दादांच्या चुलत भावासाठी त्यांना जीवनदान मिळावं म्हणून स्वामींकडे प्रार्थना केली, नवस केला आणि निशंक मनाने केला, निर्मळ मनाने केला की तो चुलत भाऊ आहे, त्याचा आपल्याला काय करायचं, अजिबात नाही. त्यांना त्याचं जीवन महत्वाचं होतं, कारण त्यांचं कुटुंब महत्वाचं होतं आणि त्या कुटुंब, त्यांची पत्नी, त्यांची मुलं त्यांच्याकडे पाहून त्या ताई आणि दादांनी श्री स्वामी समर्थांना नवस केला आणि त्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नव्हता. त्यामुळे स्वामींनी देखील त्यांच्या त्या हाकेला धावून आले आणि त्या दादांना जीवनदान दिलं. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये ईश्वराला हेच हवं असतं की ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यासाठी एखादी गोष्ट मागत असता त्यावेळेस ईश्वर त्या गोष्टीचं फळ डबल देत असतात, दुसऱ्यासाठी पण देत असतात आणि त्या भक्ताला देखील देत असतात. कारण ईश्वराला देखील माहीत असतं की प्रत्येक व्यक्ती हा स्वतःसाठी मागत असतो, परंतु या व्यक्तीने दुसऱ्याचं भलं व्हावं, दुसऱ्याचं कल्याण व्हावं यासाठी ही गोष्ट मागितलेली आहे आणि त्यावेळेस ईश्वर प्रसन्न होतात. आणि त्यानंतर त्या ताईंच्या हाकेला स्वामी धावून जातात आणि त्या दादांचे प्राण वाचतात. मित्र आणि मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ज्या वेळेस तुम्ही मन मोकळे मनाने आणि विश्वासाने देवावरती विश्वास ठेवत असता, देवाची सेवा करत असता, त्यावेळेस देवाला देखील तुमच्या हाकेला धावून यावं लागतं. निस्वार्थ भावनेने केलेली कोणतीही भक्ती किंवा कोणतेही कर्म कधीही वाया जात नाही.
मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे देवाची तुम्ही मनापासून मनोभावे सेवा करत असता तिथे ईश्वराला सुद्धा झुकावं लागतं. तुमच्या प्रत्येक हाकेला धावून यावं लागतं. त्यामुळे कधीही कोणतेही कर्म करत असताना किंवा ईश्वराची भक्ती करत असताना निशंक मनाने करायचे आहे. कोणताही मनामध्ये विचार येऊ द्यायचा नाही की मी ही करतो आहे, मला या बदल्यात देवाने काय द्यावे, म्हणजेच मी ही सेवा केल्यानंतर देवाने मला हे द्यावे अशी अपेक्षा कधीही ठेवायची नाही. जे काही देणार आहे ते तुमच्या भल्याचंच देव देणार आहे. त्यामुळे तुम्ही कधीही कोणतीही सेवा करत असताना, कोणतेही कर्म करत असताना निशंक मनाने करायचे आहे आणि त्यानंतर देवावरती विश्वास ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही देखील स्वतः अनुभवू शकाल देवाचे चमत्कार. श्री स्वामी समर्थांची प्रचिती तुम्हाला देखील यायला उशीर लागणार नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. मित्र आणि मैत्रिणींना, आजचा हा श्री स्वामी समर्थांचा सत्य अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही माझ्याबरोबर नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.